एक लग्न असेही चालीरीतींना फाटा देत केला आदर्श विवाह. बाळापूर शहरात दिनांक अठरा एप्रिल रोजी मुस्लिम समाजातील एक लग्न पार पडले. त्या लग्नाने समाजातील रूढी परंपरा चालीरीतींना आळा घालत त्याचप्रमाणे लग्नात अवाढव्य खर्च न करता मुलाकडच्यांनी साधेपणाने लग्न लावून समाजापुढे ठेवला एक आदर्श. आजच्या काळात अनेक अविवाहित मुली घरी बसल्या आहे, कारण समाजातील काही लोभी लोकांना सून तर हवी असते, पण त्यांना अशी सून हवी असते जी तिच्यासोबत भरपूर हुंडा घेऊन येत आणि त्याचप्रमाणे लग्नात अवाढव्य खर्च करणारे पाहिजे असतात. मात्र आजही समाजात काही लोकांची अशी गरीब परिस्थिती आहे की लग्नात चार पैसेही खर्च करू शकत नाही. मात्र समाजात असेही काही लोक आहेत ज्यांना देवानं खूप काही दिलं आहे, परंतु त्यांना अजूनही मुलीसोबत हुंडा व लग्नात अवाढव्य खर्च करून समाजापुढे आपली प्रतिष्ठा मिरवायची असते. तर समाजात असेही काही लोक आहेत जे पैशाला किंमत देत नाही व समाजापुढे आदर्श निर्माण करतात. असाच एक मुस्लिम समाजातील आदर्श विवाह बाळापूर शहरात पार पडला आणि समाजासमोर एक आदर्श निर्माण करून जगाला एक संदेश दिला. मोहम्मद जुल्फुद्दीन अरमानी यांचा मुलगा जहीरुद्दीन परवेज अरमानी याचा निकाह मोहम्मद मझहर अब्दुल रऊफ यांच्या मुलीसोबत एक आदर्श विवाह शुक्रवारी संध्याकाळी आबादनगर येथील मस्जिदमध्ये पार पडला. पण या लग्नाची एक खास गोष्ट म्हणजे हे लग्न कुठलाही हुंडा न घेता आणि मुलीकडच्यांचे जेवण न करता संपन्न झाला. मुलाच्या वडिलांनी आणि वराने केवळ हुंडाच नाही तर मुलीच्या कुटुंबाने दिलेले जेवणही नाकारले आणि अगदी साधेपणाने फक्त एका ग्लास सरबतावर लग्न पार पाडले. शहरासह परिसरात या लग्नाची सर्वत्र एकच चर्चा सुरू असून समाजाला या माध्यमातून एक चांगला संदेश दिला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.